एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेल्या आमदारांना सुप्रीम कोर्ट नेमकं कधी अपात्र करणार? अजित पवार यांच्या सोबत गेलेल्या आमदारांना सुप्रीम कोर्ट नेमकं कधी अपात्र करणार? विधानसभेच्या निवडणुका लागण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट आपला आमदार अपात्रते प्रकरणी निकाल देणार का? यासह अनेक प्रश्न जे आहेत ते महाराष्ट्रातील जनता आणि राजकीय पक्षांचे नेते विचारत आहेत. आज सुप्रीम कोर्टामध्ये या दोनही प्रकरणांची सुनावणी होणार होती. या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचे संकेत दिलेले आहेत. नेमकं सुप्रीम कोर्टाने आजच्या सुनावणीवेळी काय संकेत दिले तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरण असेल, या दोन्ही प्रकरणासंदर्भात निकाल दिलेले होते. राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार असतील किंवा sharad pawar यांच्यासोबतचे आमदार असतील, सोबतच एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे आमदार असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे आमदार असतील, या दोन्ही आमदारांना अपात्र केलेलं नव्हतं. राहुल नार्वेकर यांनी जर आपण बघितलं तर जानेवारी महिन्यामध्ये शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिलेला होता. राहुल नार्वेकर यांनी ज्यावेळी निकाल दिला त्यांच्या निकालानंतर सुनील प्रभू जे ठाकरे गटाच्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये आलेले होते, तर भरत गोगावले हे एकनाथ शिंदे यांच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेले होते. त्यांचं म्हणणं होतं की आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये झालेली पाहिजे, पण सुनील प्रभूंचं म्हणणं होतं की या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये झालेली पाहिजे. जानेवारी महिन्यामध्ये सुनील प्रभू जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये आलेले होते. त्यानंतर आपण बघितलं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या अपात्रता प्रकरणी देखील अशाच पद्धतीचा निकाल जो आहे तो राहुल नार्वेकरांनी दिलेला होता आणि त्याविरोधात देखील जयंत पाटील जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये आलेले होते. जयंत पाटलांनी जवळपास मे महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. तेव्हापासून या आमदार अपात्रता प्रकरणामध्ये सविस्तर सुनावणी जी आहे ती पार पडलेली नव्हती. आज या प्रकरणामध्ये सुनावणी होती, ती सुनावणी सविस्तर पार पडेल अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जात होती. मात्र अगदी थोडक्यामध्ये या प्रकरणाची सुनावणी झालेली आहे. मागची सुनावणी ज्यावेळी झालेली होती तेव्हा त्या सुनावणीच्या वेळी राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाच्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर सुप्रीम कोर्टानं अजित पवार यांच्यासोबत गेले गेलेल्या आमदारांना नोटीस बजावलेली होती आणि चार आठवड्यामध्ये उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेले होते. शिवसेनेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर शिवसेनेच्या बाबतीतली कागदपत्र जी आहेत ती सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेली आहेत. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं की ही प्रकरणं जरी वेगवेगळी असली तरी ही प्रकरणं सारखीच असल्यानं एकाच दिवशी आम्ही या प्रकरणाची सुनावणी करू. त्यामुळे सुप्रीम कोर्ट आज ही प्रकरणं सात आणि सात पॉईंट एक अशा दोन नंबरला ऐकेल अशा पद्धतीचं वाटत होतं. मात्र सुप्रीम कोर्टामध्ये टॅक्सच्या संदर्भातील एक महत्त्वाचं प्रकरण जे आहे ते आज आलेल्यामुळं या प्रकरणावरती सविस्तर सुनावणी होऊ शकलेली नाही. सकाळच्या वती सकाळच्या सुमारास जर आपण बघितलं तर सुप्रीम कोर्ट सुरू झाल्यानंतर ह्या प्रकरण मेन्शन केलं गेलं आणि कोर्टानं अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना तीन आठवड्यामध्ये त्यांचं उत्तर जे आहे ते सादर करायचं आहे आणि शिवसेनेच्या वतीनं ही सगळी कागदपत्र सादर झाल्यामुळं ज्यावेळी पुढची सुनावणी असेल त्या सुनावणीवेळी आम्ही या प्रकरणाचा युक्तिवाद सुरू करू अशा पद्धतीचे संकेत जे आहेत ते आजच्या सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टानं दिलेले आहे. त्यामुळं शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला प्रामुख्याने जर बघितलं तर मोठा दिलासा मिळ-, मिळ-, मिळतोय असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल. त्याचं कारण असं आहे, भरत गोगावले यांचं म्हणणं होतं की या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये व्हावी, पण सुनील प्रभू जसं मी मगाशी म्हणालो तसं यांचं मत आहे की या प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये झाली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांचं मत आहे. सुप्रीम कोर्टाने आज एक संकेत दिलेले आहेत की तुमची कागदपत्र जी आहेत ती आमच्याकडे पोहोचलेली आहेत, त्यामुळं पुढच्या सुनावणीवेळी आपण ह्या सगळ्या प्रकरणाचा युक्तिवाद थेट सुरू करू. त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या संकेतावरून असं तरी दिसतंय की या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती पुढच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्येच होईल. दुसरीकडे जर बघायला गेलं तर अजित पवार यांना सांगितलेलं आहे की तीन आठवड्यामध्ये तुम्ही, अ, युक्तिवाद जो आहे तो, अ, तुमचं कागदपत्र जे आहे ते तुमचं लेखी उत्तर जे आहे ते सादर करा, त्यानंतर आपण हे प्रकरण जे आहे ते ऐकू. आज आपण जर बघितलं तर ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा सुरू आहे. तीन आठवड्यांनी अजित पवारांनी जर उत्तर सादर केलं तर सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला कदाचित या प्रकरणावरती पुन्हा सुनावणी होऊ शकते आणि त्यानंतर जर बघितलं तर एक दोन सुनावण्यानंतर सुप्रीम कोर्ट आपला निकाल जो आहे तो देऊ शकतो. अशा पद्धतीचे संकेत जे आहेत ते आजच्या सुनावणीतनं तरी मिळालेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा यातला असाच आहे की आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र विधानसभेची टर्म जी आहे ती संपत आहे आणि दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड जे आहेत ते रिटायर होणार आहेत. दोन्ही प्रकरणं जी आहेत ती धनंजय चंद्रचूड यांच्या पीठासमोरच आहेत. त्यामुळं नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेस धनंजय चंद्रचूड रिटायर होतील त्यापूर्वी या प्रकरणाचा ते निकाल देतील का अशा पद्धतीची देखील चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे धनंजय चंद्रचूड जे आहेत ते आपल्या रिटायर म्हणून रिटायरमेंट पूर्वी या प्रकरणाचा निकाल देणार आहेत. विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. जर समजा या प्रकरणाची सुनावणी दोन किंवा तीन युक्तिवादामध्ये पूर्ण झाली तर सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्याच्या अर्ध्यापर्यंत या प्रकरणाची सुनावणी संपू शकते आणि सुप्रीम कोर्ट ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपला निकाल जो आहे तो देऊ शकते. त्यामुळे सुप्रीम कोर्ट नेमका निकाल काय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागल्याचं बघायला मिळेल. अगदी शेवटचा मुद्दा सांगतो, आज ज्यावेळी सगळी सुनावणी सुरू होती त्यावेळी ठाकरे गटाच्या वकीलांना एक ज्युनियर वकील होते, त्यांनी असं म्हटलेलं आहे, सरन्यायाधीशांना एक म्हटलं की या प्रकरणाचा या प्रकरणाचा निकाल देण्यामुळे खूप विलंब जो आहे तो लागतो, अशा पद्धतीचं विधान त्या ज्युनियर वकिलांनी केलं. त्यावेळी सी जे आय म्हणजे जे धनंजय चंद्रचूड आहेत मुख्य न्यायाधीश, त्यांनी त्या वकिलाला सुनावलं आणि त्यांनी त्यांना म्हटलेलं होतं की तुम्ही आमच्या जागेवरती येऊन बसा आणि मग तुम्ही ठरवा नेमकं या प्रकरणाचा वेळ का लागतो ते. आमच्या मागं खूप केसेस आहेत त्यामुळे या प्रकरणाचा विलंब लागतो, विलंब लागतो आहे हे आम्हाला मान्य आहे, पण आमच्या मागं खूप प्रकरणं असल्यामुळे आम्हाला या सगळ्या सुनावणीसाठी विलंब लागतोय, अशा पद्धतीचं विधान धनंजय चंद्रचूड यांनी करतानाच त्या वकिलाला जे आहे ते झापल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे बघावं लागणार आहे आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जो आहे तो विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लागतो का. विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत, धनंजय चंद्रचूड हे देखील नोव्हेंबर महिन्यामध्ये रिटायर होणार आहेत. त्यामुळे बघावं लागणार आहे की आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जो आहे तो ऑक्टोबर महिन्याच्या मध्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या शेवटी लागतो का. त्यामुळे निकाल काय लागतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.